ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलिस ठाणे अंशकालीन रोजंदारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, तुटपुंज्या वेतनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन भत्त्याचा लाभ मिळणार. कोल्हापूर जिल्हा पोलीस अंशकालीन कर्मचारी सफाई कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विलास माने यांनी शासनाकडे सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा आणि वेतन भत्त्याच्या मागणीसाठी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे पाठपुरावा केला होता. संघटनेच्या मागणीची दखल घेऊन वेतन भत्त्याच्या मागणीबाबत मंत्री महोदयांनी सकारात्मकता दाखवली. त्यानुसार शासन पातळीवर हालचाली सुरू झाल्या. संघटना सातत्याने आपल्या न्याय मागण्यांसाठी शासनाकडे पाठपुरावा करत असून अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्याच्या मागणीला यश आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात पोलीस ठाण्यामध्ये कर्मचाऱ्यांना पिण्यासाठी आणि स्वच्छतेसाठी पाणी भरणे तसेच पोलीस कार्यालय आणि कार्यालयाच्या परिसराची नियमित सफाई करण्यासाठी तुटपुंज्या मानधनावर सफाई कर्मचारी नेमण्यात आलेत. विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कार्यालय, दोन अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, सहाय्यक उपविभागीय पोलीस कार्यालय आणि जिल्ह्यातील तीस पोलीस ठाण्यांमध्ये शिपाई, मेस सेवक, कक्ष सेवक, सफाईगार असे कर्मचारी नेमण्यात आलेत. या सर्व कार्यालयात मिळून पुरुष आणि महिला असे जवळपास एकशे बावन्न साफसफाई कर्मचारी आहेत. असं असलं तरी काही कर्मचारी तीस ते चाळीस वर्ष हे सफाईचं काम तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. सन दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस या कालावधीतील पोलीस ठाण्यातील अंशकालीन सफाई कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्याकरिता कार्यरत आणि मयत सफाई कर्मचाऱ्यांची माहिती पाठवण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना दिलेत. त्यामुळे अंशकालीन सफाई कर्मचाऱ्यांची वेतन भत्त्याची रक्कम दोन हजार सव्वीस या नववर्षात मिळणार हे मात्र निश्चित. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.
पोलीस अंशकालीन संघटना हे येथील प- जे अंशकालीन कर्मचारी पोलीस स्टेशनमध्ये काम करतात, तीस ते चाळीस वर्षे झाले, अजून येणारा वेतन भत्ता कुठलाही मिळाला न मिळाला न नव्हता. तरी पोलीस अधीक्षक अ, कोल्हापूर यांनी ताबडतोब ताबडतोब वेतन भत्ता देण्याची माहिती संबंधित विभागाला अ, मागविलेली आहे. तरी संघटनेच्या पाठपुरावा पाठपुराव्याला यश आलेलं आहे.